नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी आपण इथे अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर साधारण दोन ते तीन वेळेला पाणी घालून व्यवस्थित हे साबुदाणे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणे छान स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी घालून हे साबुदाणे आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहे. तर इथे पाण्याचं असं प्रमाण नाहीये, साबुदाणा त्यामध्ये व्यवस्थित भिजेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे साबुदाणा छान भिजलेला आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर हे साबुदाणे आपल्याला असेच भिजवून ठेवायचे आहेत. तर जेव्हा कधी आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो त्यावेळेला साबुदाणा भिजवताना त्यामध्ये पाणी किती घालायचं असा आपल्याला प्रश्न असतो. पाणी जर जास्त घातलं तर खिचडी चिकट होते आणि पाणी जर कमी पडलं तर बऱ्याच वेळेला साबुदाण्याची खिचडी कडक होते. पण ही जी पद्धत आहे साबुदाणा भिजवण्याची ही अतिशय सोपी आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा खूप छान मऊ मोकळा भिजलेला आहे. आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर खिचडी बनवण्यासाठी आपण प-, सर्वप्रथम शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. तर अर्धा कप साबुदाणा होता तर अर्धा कप इतके शेंगदाणे आपण इथे घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपण मंद आचेवर व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याचं साल आपण काढून घेणार आहोत. आणि नेहमी जसा शेंगदाण्याचा कूट आपण बनवतो तसाच शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण असा हा शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे. थोडासा जाडसर असा कूट मी बनवलेला आहे. आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. तर खिचडीला फोडणी घालण्यासाठी सर्वप्रथम मी इथे चार, अ, चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. ही खिचडी तुपावर किंवा तेलावर सुद्धा बनवता येते, पण तुपावर जी साजूक तुपावर जी खिचडी आपण बनवतो त्याची टेस्ट अतिशय सुंदर येते. तर तूप छान गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. तर अर्धा टेबलस्पून इतकं जिरं मी इथे घातलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपण घालणार आहोत. मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिरच्यासुद्धा तुपावर छान परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हा भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. तर ही जी साबुदाणा भिजवण्याची जी पद्धत आहे ही माझ्या भावाकडून मला सर्वप्रथम माहिती झाली. माझी आई जेव्हा जेव्हा साबुदाण्याची खिचडी बनवते तेव्हा माझा भाऊ तिला याच पद्धतीने साबुदाणा भिजवायला लावतो. तर आता हा साबुदाणा आपल्याला या तुपावर छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिट आपल्याला हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. साधारण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण तुपावरती हा साबुदाणा परतून घेणार आहोत.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता साधारण इतपत हा साबुदाणा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक मध्यम आकाराचा बटाटा मी उकडून घेतलेला आहे, तर त्याच्या अशा बारीक फोडी मी करून घेतलेल्या आहेत, त्या मी यामध्ये घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी उकडलेला बटाटा घातलेला आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आता अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता खिचडीला छान वाफ काढून झालेली आहे. परत एकदा आपण ही छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार साखर घालणार आहोत. तर अर्धा टेबलस्पून इतकी साखर मी इथे घातलेली आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि आता साखर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि यावर परत झाकण ठेवून एखाद मिनिटभर याला आपण वाफ काढून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता साबुदाण्याची खिचडी आपली छान तयार झालेली आहे. तर दोन माणसांना पुरेल इतकी खिचडी आपली इथे अर्धा कप साबुदाण्यामध्ये तयार होते. आता यावर आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर पण तुम्ही जर उपवासाला खात असाल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी सुद्धा चालेल. तर आता परत एकदा हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता गॅस बंद करून आपण ही खिचडी सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आता मऊ लुसलुशीत आणि मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.